आदिवासी प्रतिनिधी होये, ते बी आये है। का आदिवासी मोर्चो होये, जन आक्रोश मोर्चो आरक्षण संदर्भ में होते। पण आज ही टेजप होये आखा आपकी जे आणि बाकी दुसरं जे आहे, आई आपा भाषा गोगो, हे कोयते, आज जे बी गोठी या का जे बोये, ते गोठी आखी ओदगोई ही। पण आया या व्यतिरिक्त बिहरो गोगनार हो, कहा तो महत्व होये, ओ समाज वासाडीनो होय तो महत्व होये। बघा, तियारी कोता कोता में है, अमुकाले ही तियारी कोता तेना में है, एकदम है, ही तियारी कोई पण राती पाय पडी देतो, पाय पडी देतो, पूरा समाज सातपुडा में है, आपो आव्हान को ये माहे, हांदा माहे आवणार है, पाय जर पडी दे, ते माहे की कोईते, ही बोहित कोईते, जे बेन गोठी गोगणार है, ते उनाये, ए कोई तमु विसर कोयु, पण की बी होये, आदिवासी जो होये, ओ निसर्ग पूजक होये, आदिवासी निसर्ग पूजक होये, आणि ही जो बागोरिया नगरी में है, जो ओ कार्यक्रम होणार हो, आणि की बी होये, पण एक विनंती, ए कोईते, जर हांदा जर पाय उघडी जाऊन जो है, ए कोई तमा आका जे, ही आयोजक जे बी होता, त्या हे कोईते, निसर्ग आज विनंती होती, की बी होये, सातपुडा में जो कार्यक्रम है कोता, तेना में हम आपा हम त्या जे 9 ऑगस्ट कोयो, तेना बी पाय उघड्यो, गावदेरती कोई, तेना बी पाय उघड्यो। आज ए जाती जो गोठ होये, पूरा समाज में है, नंदुरबार में जो एक अनर्थ घड्यो, आणि आज जो दापा जय वळवी, ओ जो युवा कार्यकर्तो तो बिचारो, आणि समाज नेतृत्व कोते कोडनो बी माटी होये, ये जाती में जो समाज, ये युवा वर्ग जो निर्माण होता है, त्या पर डोटा खितरता है, ते मात्र लक्ष मिकून जावे, कोडो बी होये, कोडना बी समाज होये, तो मात्र लक्ष मिकून जावे। ओ आदिवासी समाज, जो समाज होये, जो नेतृत्व कोतो होये, जाती नेतृत्व को है, तो लक्ष ने उन जावे, लक्ष ने के कोई ते, के जो भी को है, त्या पासडी आपण न बरता, आपण जो आरक्षण मिले हो, आरक्षण फक्त के कोई ते, आपण ही प्रत्येक फील्ड में है, म्हणजे डिपार्टमेंट होय, त्या पद्धती वाही भारत राज्य घटना जो आरक्षण मिले हो, तो आरक्षण जो होये, त्या दमप आपू जो प्रतिनिधित्व कोता प्रतिनिधित्व मिले आपू हो, आणि तहा के कोई त्या प्रतिनिधित्व दमवाही, या पूरा पब्लिक प्रतिनिधित्व आपू को जाता होये, संसद होय, विधानसभा होये, पंचायत होय, पंचायत समिती, ZP होय, त्या ठिकाणी जे प्रतिनिधी जाता आहे, जे प्रतिनिधी जाता आहे, त्यांनी अभ्यास करून त्या ठिकाणी माझ्या समाजासाठी मी काय केलं पाहिजे याची तुम्हाला सगळ्यांना दखल घेतली पाहिजे। आजपर्यंत कसं आहे सातपुड्यामध्ये परिस्थिती बघा, ज्या ठिकाणी कंजला असेल, वरपडी असेल आणि जे असेल, देवमोगरा असेल, देहेर असेल, इकडे सातपुड्यामध्ये गावं आहे, त्या ठिकाणी बस का जात नाही? कोणाला दिसत नाही का? बस का जात नाही? सगळ्यांना माझा प्रश्न आहे. का प्रश्न आहे? 70 वर्ष झाले. आज या ठिकाणी आमचे पोरं या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये अर्ध वर्ष निघून गेलं, आजपर्यंत त्या ठिकाणी शिक्षक नाही आहे. याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? कोण विचारणार आहे? विचारणार कोण? इथे माझे पूर्ण समाजाचे प्रतिनिधी आहे, ते बसलेले आहे आणि त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. का बोलत नाही? झेडपीत का बोलत नाही? आमदार असेल, खासदार असेल, जे बी असेल लोकप्रतिनिधी, त्यांनी का बोलू नये? अर्ध वर्ष संपून गेलेलं आहे. तसं नसेल कलेक्टरला सांगा, रोजंदारीवर भरा. कलेक्टरला जोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंत रोजंदारीवर भरा. शैक्षणिक नुकसान झालं नाही पाहिजे, याच्यावर कोण का बोलत नाही? आजचा मुद्दा दुसरा आहे, आजचा मुद्दा दुसरा आहे, पण समाजासाठी या ठिकाणी बसलेले माझे प्रतिनिधी आहे, माझ्या समाजाचे प्रतिनिधी आहे. कसं आहे, तुम्ही बोलत नाही म्हणून ही परिस्थिती आहे. का बोलत नाही? पूर्ण समाजाचे प्रतिनिधी आहे, याला माझा हा एक प्रश्न आहे, का बोलत नाही तुम्ही? या ठिकाणी दवाखान्याचा विषय आहे, दवाखान्याचा विषय आहे. या ठिकाणी नर्मदेहून लोक येतात. कसं आहे, एक ब्लेडची बाटली लावण्यासाठी आम्हाला नंदुरबारला धडपडावं लागतं. कसं आहे, या ठिकाणी रस्त्यात जातात, मरतात, मरतात आणि या ठिकाणी डिलिव्हरी होते, डिलिव्हरीसाठी इथं पेशंट आलेला असतो, या ठिकाणी तडपून मरतो, तडपून मरतो. या ठिकाणी डॉक्टर नसतात. अरे, पेशंट निष्ठा कशासाठी असतात? किती वर्ष निघून गेले हो, कुठे आहे तुम्ही? हा माझा सवाल आहे तुम्हाला, माझ्या लोकप्रतिनिधींना. कसं आहे, तुमच्या निष्काळजीपणामुळे या पूर्ण सातपुड्यातला समाज मरतो आहे. कसं आहे, या ठिकाणी ताईसाहेब, मी मुद्दा दुसरा म्हणजे तुम्ही सगळे बोलले गेले म्हणून मी राहिलेले मुद्दे जे आहे, मी दिवस उगवला की पूर्ण रोडवर असतो, रोडवर असतो. माझ्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलतोय मी, इथली परिस्थिती खूप गंभीर आहे, गंभीर आहे. कसं आहे, हे राहू दे. कसं आहे, हा जो इथून जाता आता ॲम्ब्युलन्स नाही साहेबा, ॲम्ब्युलन्स कशी असते देवगोई घाटामध्ये इमर्जन्सी पेशंट आहे, देवगोई घाटामध्ये घेऊन जात जाता ॲम्ब्युलन्स बंद पडते, तिथं माझा बांधव त्या ठिकाणी मृत्यू पावतो, मृत्यू पावतो. फक्त ते गरीब लोकांचं असतो. म्हणून कसं आहे, हे जे माझ्याकडे पैसे असेल, मी खाजगीमध्ये माझी प्रायव्हेट गाडी करून घेऊन जाईन, पण कसं आहे, सामान्य माणसं आहे, यांना त्या ठिकाणी दवाखान्यात प्रायव्हेट गाडी करून घेऊन जाता जमत नाही. या ठिकाणी एक गाडी असते, एक गाडी किती पेशंट असतात, एक गाडी असते. या ठिकाणी आम्हाला अशी अडचण निर्माण होते. त्या गोष्टीवर आजपर्यंत मी परिस्थिती बघितली, खूप वाईट आहे, वाईट आहे. मी जेव्हा बोलायला येतो इथं मंत्री येतात, मंत्री येतात, त्या ठिकाणी फक्त फक्त पॉलिसी मारतात, पॉलिसी मारतात. या ठिकाणी दवाखान्याची परिस्थिती बघितली का? दोन राज्यपाल, मुख्यमंत्री आले, राज्यपाल आले, माझा प्रश्न अजूनपर्यंत सुटलेला नाही आहे. याला जबाबदार कोण? कलेक्टर. कलेक्टरला मी पत्र दिलंय, मी सगळ्यांना पत्र दिलेले आहे, तरी माझा दवाखान्याचा प्रश्न सुटत नाही, माझा रोडचा प्रश्न सुटत नाही. रामसिंग दादा, आम्ही इथे उपोषणाला बसलो होतो. सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी जे मी रोड सांगितले, या सगळ्या रोडवर ST गेली पाहिजे, ST गेली पाहिजे आणि म्हणून बसलो, पण आजपर्यंत तो प्रश्न देखील सुटला नाही. का सुटत नाही? तुम्ही बोलत नाही, हा माझा तुमच्यावर आरोप आहे. कसं आहे, जे डिपार्टमेंट आहे फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन या ठिकाणी असतं. कसं आहे, SP साहेबांना कुठेही काही घटना घडली लगेच जावं लागतं. कसं आमचे बांधव पण शिकलेले आहे, अडाणी नाही राहिले. आम्ही आमच्याकडे फोन नंबर आहे, SP ला फोन लावतो, फोन लावल्यानंतर लगेच इथं PI असतात, API असतात, त्यांना लगेच फोन जातो की तुम्ही त्या ठिकाणी घटनास्थळी जा. असं या पद्धतीच्या गोष्टी आहे. मित्रांनो, शासन प्रशासन जे लोक आहे त्यांना राहण्याची बी ती दुर्दैव दैना आहे. इथं मोलगी पोलीस स्टेशन आहे, या ठिकाणी परिस्थिती बघा. या पूर्ण सातपुड्यामध्ये जे कर्मचारी असेल ते राहतील कसे? निवासस्थान जे आहे एकदम जुना आहे, कोणाला दिसत नाही. इथे कर्मचारी असेल ते कसे काम करतील? या सगळ्यांशी मी संबंधित आहे. मी सगळ्या ऑफिसमध्ये यांचा आढावा घेतोय. मी काय सामान्य माणूस आहे, पण मला कळकळ आहे. प्रत्येक समुदायाच्या प्रतिनिधी माणसाची मला तळमळ आहे. हा सगळ्यांना आहे, पण त्यांच्या पद्धतीने ते काम करतात. पण राहिलेले मुद्दे त्यांनी करावे. ताई साहेबा, 2011ला कलेक्टर साहेबांनी पत्र काढलेलं होतं, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि अप्पर कलेक्टरने पत्र काढलेलं होतं. 7 दिवसामध्ये माझ्या दवाखाना आहे या ठिकाणी अवैध आहे आणि 101 हेक्टर 91 जमीन आहे, आरोग्य विभागाला दिलेली आहे. त्या ठिकाणी जे उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे आणि त्या ठिकाणच्या गोष्टी आहे त्या कसं आहे, मी पंचायत आहे, या गावाची पंचायत होती, तिथं या ठिकाणी पंचायत होती. मी बोकरिया साहेब होते कलेक्टर, त्यांना मी पत्र दिलं होतं. कसं आहे साहेब, आम्हाला या पंचायतमध्ये या पंचायतची जागा इथंच आम्हाला पंचायत बांधायला जागा द्या. सांगितल्यावर बोकरिया साहेबांनी काय सांगितलं, ही जी जागा आहे पूर्ण सातपुड्याच्या तमाम जनतेची दवाखान्यासाठी आहे सरदार, आणि इथं सरपंच होते त्यावेळेस. आणि मग तुम्ही ही जी पंचायत आहे सरकारी जागेमध्ये बांधून टाक सांगितल्यावर मित्रांनो, सगळे गावकऱ्यांनो, सातपुड्याच्या रहिवासी लोकांना सांगतो मी, पंचायत त्या ठिकाणी 1 किलोमीटरवर बांधलेली आहे, इथं झालं पाय ठेवायला जागा नाही आहे, तर त्या ठिकाणी दवाखान्याची जागा सोडलेली आहे, दवाखान्यासाठी सोडलेली आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहे व पूर्ण सातपुड्याच्या आरोग्याचा प्रश्न आहे, माझा वैयक्तिक प्रश्न नाही आहे. आणि या गोष्टी ज्या आहे खूप महत्त्वाच्या आहे. आणि जास्त दुसरं काही बोलणार नाही. सगळे डिपार्टमेंट आहे त्यांची व्यवस्थाही करा, कर्मचारीही त्यांची व्यवस्था असेल तर राहतील, आणि ते व्यवस्था नसेल तर तेही राहू शकत नाही. आपण कितीही बोंबलू त्यांची व्यवस्था करणं आपली जबाबदारी आहे, लोकप्रतिनिधी आहे त्यांची जबाबदारी आहे. हे सामान्य लोक काय करू शकणार नाही. DPTC घ्या, DPTC घ्या, आज शववाहिनी आहे या ठिकाणी. पूर्ण सातपुड्यामध्ये एखादा माणूस मरतो बिचारा, त्याला त्याच्याकडे पैसे नसतात, 10,000ची गाडी करावी लागते ताई, 10,000ची गाडी करावी लागते, बिचाऱ्याचा दवाखान्याचा खर्च कसा करेल? त्या ठिकाणी खिशात 500 रुपये 1000 रुपये असतात. हा जो विषय आहे खूप गंभीर आहे. शववाहिनीसाठी मी बऱ्याचदा या ठिकाणी ताई साहेबा आपली मीटिंग होती दवाखान्यात, त्या ठिकाणी मी पत्र दिलं होतं आणि या ठिकाणी के.सी. पाडवी साहेब मंत्री असताना बी दिलेलं आहे, शववाहिनीचं मला दिलं पाहिजे. आजपर्यंत मला शववाहिनी सातपुड्यातील जे प्रेत आहे त्यांना तिथं घेऊन जाण्यासाठी मला आजपर्यंत शववाहिनी इथं सापडलेली नाही आहे. कसं असली पाहिजे, हा जो विषय आहे असली पाहिजे, का असू नये? कसं आहे, आपण लोकप्रतिनिधी आहे, शासनाकडनं नसेल तर तुम्ही तरी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी तरी कलेक्शन करून घेऊन दिली पाहिजे, ही एक विनंती आहे. आणि बघा, आपले लोकप्रतिनिधी असेल, काही संघटनेचे प्रतिनिधी असेल, ते देखील बोलतात बिचारे, पण त्यांना असं टार्गेट केलं जातं. असं टार्गेट करत असताना आणि पूर्ण समाज आहे, समाजाचं नेतृत्व करतात, समाज प्रतिनिधीच्या पाठीमागे आपण उभं राहायला पाहिजे. मी असं बोललो म्हणून असं नाही, मी यांच्या विरोधात बोलतो अशातली गोष्ट नाही आहे, नाही आहे. कसं आहे, यांच्या पाठीमागे आपण राहिलो नाही तर हेही काय करतील, यांना पण भीती आहे.
हे जे लोकप्रतिनिधी आहे यांना पण भीती आहे. कसं आहे, आपण ही यांच्या पाठीमागे थांबत नाही, म्हणून यांनाही यांचे चार पाच पक्ष असतात, आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहत नाही, त्यांचं बी त्यांचा प्रतिष्ठेचा प्रश्न असतो. पण या ठिकाणी कसं आहे मित्रांनो, आजपर्यंत पंचायतपासून तर खासदारपर्यंत जे बी आहे लोकप्रतिनिधी आहे, आरक्षणामुळे आहे. आरक्षण सांभाळलं आपण, आपलं आरक्षण आहे ते आपण सांभाळा आणि पुढच्या ज्या गोष्टी आहे त्या तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून केल्या पाहिजे. आणि राहिलेल्या फक्त दोन गोष्ट एकच मिनिटामध्ये पूर्ण करतो. माननीय खासदार, माजी खासदार हिनाताई गावित धुळ्याला जेव्हा मारहाण झाली होती, हिनाताईच्या गाडीवर दगडफेक झाली होती, त्यावेळेस आम्ही या ठिकाणी वडाचं झाड आहे, रामसिंग दादा आहे, पूर्ण सातपुड्याचा समाज आहे, त्या समाजाने या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला होता. हे आमचे प्रतिनिधी आहे म्हणून, आमच्या समाजाचे प्रतिनिधी आहे म्हणून. आणि तसंच हिनाताई एक आहे, तिथून एक आता या सध्या विधानसभेचे आमदार आमच्या दादा पाडवी, कसं आहे बंजार म्हणजे वंजारू समाज होय, तो समाज होतो, तो समाज है माहो आदिवासी में टाकून जातोय, हे कोयते तो समाज जर टाकतो ये जो लोकप्रतिनिधी होय त्या आदिवासी आरक्षण वाय तो आमदार बणी हो. आणि त्या कडे त्या बी लाग्यो ते कोयो जर तुम आदिवासी जर आरक्षण मागिनो होय तर आदिवासी पोटा में तुम जन्म लेऊ पडे, हे कोई जर कोयो तर त्या का मिरची लागून जातोय, तो आपा समाज में भी काही ना त्या का मिरची लागून जातोय एती बोटी कहा आदिवासी आमदार होते हा अनाप शनाप अर्वाच्य भाषेत त्याला शिवीगाळ करत असेल तर आपल्या समाजाला काही राग येऊ नये का? राग का येऊ नये? जर एक विधायक पद आहे, आमदारला बोलतात, खासदारला बोलतात, खासदारवर मारहाण होते, आपल्यासारखे सामान्य लोकांना तर काही हो कुत्र्यासारखं जगणं आहे, कुत्र्यासारखे कुठेही मारून फेकतील असा विषय आहे. जर जास्त काही बोलत नाही, बरेच वक्ते आहे. आणि या ठिकाणी मला कसं आहे बऱ्याच वर्षापासनं कसं आहे या ठिकाणी बसले आहे त्या पद्धतीने बसत होतो, मी काही बोलत नव्हतो, मी बोलत नव्हतो. माझ्या पोटात ज्या अडचणी होत्या मी पत्रव्यवहार केलेले आहे, शासन दरबारी SP कडे असेल, कलेक्टरकडे आहे, माझे या मोलगीच्या परिसराचे जे प्रश्न आहे ते आहे दिलेले आहे, मानवी हक्क आयोगपर्यंत दिलेले आहे. मी कसं आहे हा मूलभूत सोयी सुविधा पूर्ण सातपुड्यामध्ये अजूनपर्यंत पोहोचलेल्या नाही आहे, याला जबाबदार कोण हा माझं प्रश्नचिन्ह आहे. हे तुम्ही आपण सगळे आरक्षणाचे लाभ घेऊन या ठिकाणी आरक्षणाचे लाभ घेतो, प्रतिनिधित्व करतो आहे, यांनी लक्षात ठेवावं. कसं आहे, हा समाज आपल्याला टिकवायचा आहे, समाज संघटन करायचं आहे. मला खासदारपासून तर पंचायतच्या सरपंचापर्यंत दर महिन्याला या ठिकाणी काही का असेना जात समाज म्हणून तुम्ही मीटिंग घेतली पाहिजे. मीटिंग होत नाही, मीटिंग होत नाही, समाजाची मीटिंग होत नाही, म्हणून हे जे वाटले गेलेले आहे ते तिकडेच राहतात. कसं हे भेदभाव या ठिकाणी तुम्ही सगळे एक महिन्यातनं एकदा तरी एका स्टेजवर सगळे आदिवासी म्हणून आले पाहिजे, ही तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. सरपंचापासून तर खासदारपर्यंत. कसं हे, तो त्या पक्षाचा, मी या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, असं मुळीच करू नका. आणि लास्ट बोलतो, या ठिकाणी पूर्ण सातपुड्याला मारायचं आहे का जगवायचं आहे, सरपंचापासून खासदारपर्यंत आहे. मी सरपंच असेल, झेडपी आमदार असेल, पंचायत समितीचा असेल, फक्त आणि फक्त अंगणवाडी बघा, शाळा झेडपी बघा, फक्त आणि फक्त दारूचे दुकानं कधी बघू नका. दारूचे दुकानं कोणाचे आहे हे लक्षात ठेवा. पूर्ण नेतृत्व करता त्यांनी काही बिअर बार खोलले आहे. झेडपी शाळा सुधारली नाही, अंगणवाडी सुधारली नाही, पण तुमच्या दारूच्या दुकानामध्ये, बिअर शॉपीमध्ये पताके लागलेले आहे. आमच्या अंगणवाड्या आणि झेडपी शाळा त्या पडता आहे, गळता आहे, या ठिकाणी इमारत पडणे आहे. हे ह्याचे माझे प्रश्न आहे. सगळ्यांनी माझे जे शब्द आहे ते ऐकून घेतले. हा माझं वैयक्तिक मत होतं आणि कोणाला राग आला असेल तर मला शिवीगाळ करून घ्यायची, पण मी समाजात माझी कळकळ होती ते मी सांगितलेलं आहे. आपकी जय, जय आदिवासी, जय जोहार.